देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झाली तरीसुद्धा देशातल्या अनेक प्रमुख शहरांमधील शाळा अजूनही दुरावस्थेत आहेत. एकीकडे नाशिक शहर स्मार्ट होत असताना नाशिक महापालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या शाळा कधी स्मार्ट होतील हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पाथर्डी फाटा नजीक असलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 89ची अवस्था अतिशय बिकट आहे. प्रशांत नगरमधील ही नाशिक महानगरपालिकेची शाळा कधी जमीनदोस्त होईल हे सांगता येत नाही, तर या शाळेच्या छतावर असलेलं झाड कधी उन्मळून पडेल हे सुद्धा सांगता येत नाही. एवढंच नाही तर सद्यस्थितीत या शाळेत 300 विद्यार्थी शिक्षण घेत असून 300 विद्यार्थ्यांना अवघे एक स्वच्छतागृह असल्याने विद्यार्थ्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. शाळेच्या भिंती पडायला आल्या असून या शाळेच्या छतालाही पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर गळती लागली आहे. ही सर्व बाब शाळकरी विद्यार्थ्यांच्या पालकांनी भाजप नेते सुधाकर बडगुजर यांच्या कानावर टाकताच बडगुजर यांनी तातडीनं शिक्षणाधिकारी स्मिता चौधरी यांच्याशी संपर्क साधून या शाळेच्या दुरावस्थेबाबत चर्चा केली. स्मार्ट सिटी अंतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या शाळाही स्मार्ट होणं गरजेचं असल्यानं आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं कराव्यात अशी मागणी सुधाकर बडगुजर यांनी शिक्षणाधिकारी मीता चौधरी यांच्याकडे केली होती. सुधाकर बडगुजर यांनी मांडलेल्या सूचनांची शिक्षणाधिकारी मीता चौधरी यांनी दखल घेऊन तातडीनं या शाळेच्या नूतनीकरण संदर्भात महापालिका प्रशासनाला तयारी करावी लागणार आहे. आज भाजप नेते सुधाकर बडगुजर, माजी नगरसेवक मनोहर बोराडे यांनी शिक्षण अधिकाऱ्यांची भेट घेत तातडीनं या शाळेच्या दुरुस्ती वजा नूतनीकरणासंदर्भात आवश्यक त्या उपाययोजना करण्याबाबत चर्चा केली.
मनपाची प्राथमिक शाळा आहे, तिथं शाळा क्रमांक 89 अत्यंत दुर्दशा झालेली आहे. सांगायलासुद्धा लाज वाटते की त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेत असताना त्यांना सुविधा पुरवल्या जात नाही. हे अत्यंत महापालिकेच्या दृष्टीने गंभीर बाब आहे. त्यामध्ये शिक्षणाधिकाऱ्यांची आज भेट घेतली, त्यांनी आश्वासन दिलं की आम्ही लगेच कारवाई करू, लगेच त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देऊ. परंतु गेल्या 20 वर्ष ती शाळा कार्यरत असताना त्यांना सुविधा दिल्या गेल्या नाही, ही निश्चितपणाने ही खंत आहे. आणि ज्या ठिकाणी 300 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत असताना अनेक पालकांनी त्या ठिकाणी तक्रार केली असताना सुविधा पुरवल्या गेल्या नाही, यामध्ये शिक्षणाधिकाऱ्याचा निग्लिजन्सपणा म्हणावा की त्यांनी त्यामध्ये लक्ष दिले नाही, परंतु त्यांनी आता आश्वासन दिलेलं आहे की आम्ही यामध्ये लक्ष घालतो आणि लवकरात लवकर सुविधा उपलब्ध करून देतो.
होणार आहे, काही चर्चा झाली?
निश्चितपणाने ज्या ठिकाणी ती सोसायटीची जागा म्हणून त्या ठिकाणी आतापर्यंत तिथले 4-5 लोक विरोध करत होते, परंतु सोसायटीची जागा जी आहे, सोसायटी आता डिझॉल्व झालेली आहे, त्यामुळे नाशिक महापालिकेचं नाव त्या जागेवर लागलेलं आहे. त्यामुळे विकास कामं करताना अडचण येणार नाही किंवा इमारत बांधताना अडचण येणार नाही. त्या ठिकाणी सुसज्ज अशी शाळा त्या ठिकाणी निर्माण करावी अशा प्रकारच्या शिक्षणाधिकारी आमच्यामध्ये झालेल्या चर्चेमध्ये हा निर्णय त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की सुसज्ज आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शाळा तयार.